महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
महात्मा गांधींची हत्या हा या देशातील एक अत्यंत काळा दिवस समजला जातो. नथुराम गोडसे आणि नारायण आपटे या द्वेषानं पछाडलेल्या दोन युवकांनी प्रार्थना आटोपून परतणाऱ्या गांधीजींच्यावर बेछूटपणे गोळीबार केला. याआधीही नथुरामनं गांधीजींना मारण्यासाठी चाकू हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता, पण त्याला गांधीजींनी माफ केला आणि सोडून दिला. इतकंच नाही तर तू माझ्याबरोबर पंधरा दिवस थांब आणि आपण दोघं एकमेकांचे विचार समजून घेऊ, असाही प्रस्ताव गांधीजींनी गोडसेला दिला होता. मात्र त्यानं तो धुडकावून लावला, कारण त्याला गांधीजींचा द्वेषच करायचा होता, त्यांना संपवायचंच होतं. शेवटी तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी नथुरामने आपल्या द्वेषासमोर गांधी नावाचा विचार संपवण्याचा केविलवाणा प्रयत्न केलाच. गांधीजींची हत्या झाली आणि त्याला नंतरच्या काळातही हत्याऐवजी वध म्हणण्याची विकृती महाराष्ट्रात आणि देशभरात सुरूच राहिली. गांधी हत्येच्या खटल्यात अनेक नावं होती, अगदी सावरकरांचंही नाव या खटल्यात होतं, पण नंतर पुराव्याअभावी कोर्टानं त्यांची मुक्तता केली. या खटल्यात नथुराम गोडसे, नारायण आपटे, गोपाळ गोडसे, शंकर किस्तय्या, दिगंबर बडगे, मदनलाल पाहवा आणि विष्णू रामकृष्ण करकरे ही नावं आजवर आपण ऐकलेली आहेत. यातल्या नथुराम गोडसे आणि नारायण आपटेला फाशीची शिक्षा देण्यात आली, तर दिगंबर बडगेला माफीचा साक्षीदार झाल्याबद्दल त्याची शिक्षा माफ करण्यात आली. शंकर किस्तय्याला अपील केल्यानंतर मुक्त करण्यात आलं, तर मदनलाल पाहवा आणि गोपाळ गोडसे यांना आजन्म कारावासाची शिक्षा ठोठावण्यात आली. या कटात आणखी एका अभिनेत्रीच्या नावाचा संदर्भ आपण कधीच ऐकला नसेल आणि ते नाव म्हणजे त्यावेळच्या प्रसिद्ध अभिनेत्री shanta modak. या shanta modak कोण आहेत, त्यांचा या प्रकरणात नेमका काय संदर्भ होता, जाणून घेऊया या स्पेशल व्हिडिओमधून. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे Maharashtra Dinman. चौदा जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी जेव्हा गांधी हत्येचा कट करण्यासाठी नथुराम गोडसे आणि नारायण आपटे यांनी पुणे ते मुंबई असा ट्रेनचा प्रवास सुरू केला होता, तेव्हा त्यांच्या समोरच्याच सीटवर एक मराठी अभिनेत्री बसली होती आणि त्या अभिनेत्रीचं नाव होतं shanta modak. या shanta modak सोबत दोघांनी गप्पा मारायला सुरुवात केली. तिघांनी कॉफी प्यायल्याची माहिती मिळते. कॉफी पिताना गप्पा मारण्याच्या ओघात नारायण आपटेने आणि नथुराम गोडसेने काही माहिती शांता मोडकना दिली. त्यात नारायण आपटेने स्वतःला हिंदू राष्ट्र या पत्रकाचा मालक असून नथुरामकडे बोट दाखवत हा संपादक असल्याचं सांगितलं. त्यानंतर दोघांनी आम्ही शिवाजी पार्कातल्या सावरकर सदनमध्ये जात असल्याचं सांगितलं. shanta modak यांनी या दोघांना रेल्वेतून उतरल्यावर लिफ्ट दिली आणि मुंबईतल्या सावरकर सदनमध्ये सोडल्याची माहिती मिळते. नंतर जेव्हा गांधी हत्येच्या खटल्यात सावरकरांची भूमिका होती की नव्हती, सहभाग होता की नव्हता, यासाठी shanta modak यांची साक्ष महत्वाची ठरली. या साक्षीत shanta modak यांनी मीच आपटे आणि गोडसेला सावरकर सदनमध्ये सोडल्याची माहिती दिली. आता प्रश्न निर्माण हा होतो की मराठी अभिनेत्री shanta modak आहेत कोण? चला पाहूया.
अभिनेत्री shanta modak यांनी मॅट्रिक पर्यंतचं शिक्षण इंदूरमधून घेतलं होतं. त्यानंतर पुण्यात येऊन त्यांनी एस पी कॉलेजमधून एकोणीसशे बेचाळीस साली कला शाखेची पदवी मिळवली. विश्राम बेडेकर दिग्दर्शित चूल आणि मूल या चित्रपटातील बिंबा नावाच्या नायिकेच्या भूमिकेतून shanta modak यांनी चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं. त्यानंतर shanta modak यांनी दामोअण्णा मालवणकर यांच्या प्रभाकर नाटक कंपनीतून एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये संगीत भावबंधन या नाटकाच्या द्वारे रंगभूमीवर पाऊल ठेवलं. नाटकात काम करण्याची संधी मिळाल्यावर शांताबाईंनी संगीताचं शिक्षण घ्यायला सुरुवात केली. संगीत नाटकातील पदांचं शिक्षण त्यांनी गंधर्व नाटक मंडळीतील बालगंधर्व आणि मास्तर कृष्णराव फुलंब्रीकर यांचे पट्टशिष्य आणि गायक नट कैलासवासी हरिभाऊ देशपांडे यांच्याकडे घेतलं. याशिवाय कैलासवासी हरिभाऊंनी त्यांना मास्तर कृष्णराव मैफिलीत गात असलेल्या शास्त्रीय संगीताची तालीम मोडक यांना दिली. shanta modak यांनी भारत नाटक कंपनी, संध्या थिएटर या नाटक मंडळीच्या आणि पंडितराव तरटे यांच्या कंपनीच्या अनेक संगीत नाटकात भूमिका केल्या. त्यामुळे छोटा गंधर्व, श्रीपादराव नेर्लेकर, कृष्णराव तोंडकर, जयराम शिलेदार अशा गायक नटा नटांबरोबर त्यांना भूमिका करायला मिळाली. संगीत एकच प्यालामध्ये सिंधूची, झुंजाररावमध्ये कमलेची, संगीत द्रौपदीमध्ये द्रौपदीची, संगीत भावबंधनमध्ये लतिकेची, संगीत मृच्छकटिकमध्ये वसंत सेनेची आणि संगीत विद्याहरणमध्ये देवयानीची अशा भूमिका shanta modak यांनी पार पाडल्या. अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंधरा रोजी shanta modak यांचं वयाच्या सत्त्याण्णवाव्या वर्षी निधन झालं. आपण ज्यांना लिफ्ट देतोय किंवा सावरकर सदनमध्ये सोडतोय त्यांचं उद्दिष्ट नेमकं काय आहे किंवा ते थेट गांधीजींनाच संपवायला निघालेत याची कल्पना shanta modak यांना कदाचित नव्हतीच. पण मिळालेल्या माहितीत त्यांना कल्पना नव्हती असंच दिसतं. अर्थात सावरकर सदनमध्ये जाऊन विदेशी पिस्तुलाची सोय करून गोडसे आणि सहकाऱ्यांनी गांधीजींना संपवलंच. प्रार्थनेहून परतत असताना सायंकाळच्या वेळी आणि जेव्हा गांधीजींचा मृत्यू होत होता, शेवटचे काही क्षण उरले होते, तेव्हा त्यांच्या तोंडातून दोन शब्द बाहेर पडले आणि ते होते, हे राम. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे जरूर कळवा. आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधून जरूर कळवा आणि पाहत रहा Maharashtra Dinman.